Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा निषेध, दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांची मागणी, वडूज तहसीलदारांना दिला लेखी निवेदन. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध करत दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची तीव्र मागणी खटाव तालुक्यातील आंबेडकरी चळवळ व संविधानप्रेमी कार्यकर्त्यांनी वडूज इथं केली. वडूज तहसीलदार यांना हे निवेदन देण्यात आलं आहे. आम्ही सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील संविधानप्रेमी नागरिक व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी या पत्राद्वारे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर झालेला भ्याड आणि अत्यंत निंदनीय हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत आहोत. न्यायव्यवस्था हा आपल्या लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. न्यायव्यवस्थेचा सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तीवर झालेला हा हल्ला केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून तो देशाच्या संपूर्ण न्यायव्यवस्थेवरील आणि संविधानावर थेट हल्ला आहे. अशा घटना लोकशाही मूल्यांना धोका पोहोचवतात आणि समाजात अस्थिरतेचं वातावरण निर्माण करतात. आम्ही या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त करत आहोत आणि प्रशासनाला विनंती करतोय की या भ्याड हल्ल्याची कसून चौकशी करून गुन्हेगारांना अटक करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा खटाव तालुक्यातील संविधानप्रेमी आंबेडकर अनुयायी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतील, अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी वंचित बहुजन आघाडी खटाव तालुका नेते, खादी ग्रामोद्योग मंडळ संचालक गणेश भोसले, रिपाई महिला आघाडी महाराष्ट्र नेत्या गौतमी मसने, मार्केट कमिटी संचालक शैलेंद्र वाघमारे, ॲडव्होकेट शुभम नलवडे, पॅन्थर ग्रुप अध्यक्ष भगवान मोरे, गणेश यादव, रामचंद्र निकाळजे, सुनील मिसाळ, जयपाल डावरे, जितेंद्र डावरे, मनोहर नलवडे, विठ्ठल नलवडे, युवराज रणदिवे, तुकाराम बनसोडे, संभाजी बनसोडे, सूर्यकांत बनसोडे, मारुती चव्हाण सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.